हॅलो नमस्ते, मी गायत्री, गायत्रीज किचन मराठीमध्ये तुमचं पुन्हा एकदा अगदी मनापासून स्वागत करते. आज खूप छान अशी ब्रेडपासून एकदम मस्त, कधीच तुम्ही पाहिली नसेल अशी रेसिपी मी आज बनवते, त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा. तर यासाठी आपणाला काही भाज्या लागणार आहेत. तर त्यामध्ये हिरव्या मिरच्या 2-3 मी एकदम बारीक अशा कट करून घेतलेल्या आहेत. 2 मोठ्या सिमला मिरच्यासुद्धा बारीक कट केलेल्या आहेत. 2 टोमॅटो चिरून घेतलेत आणि 2 मोठे कांदे चिरून घेतलेले आहेत. तर या भाज्या सगळ्या एकदम बारीक कट करून घ्यायचेत आणि आलंसुद्धा घेतलेलं आहे, आलंसुद्धा यासाठी आपणाला लागणार आहे. आणि भाज्यांचं प्रमाण तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करा. तर इथे कढई गरम करायला ठेवले, त्यामध्ये साधारण 1-2 चमचे तेल घालायचे. तेल चांगलं गरम होऊन द्यायचं आहे आणि यामध्ये जिरे मोहरी न घालता अगोदर हिरवी मिरची जी बारीक कट करून घेतली होती ती मिरची तेलामध्ये घालायची. थोडीशी मिरची चांगली तेलामध्ये तडतडून द्यायची आणि लगेचच यामध्ये कांदा घालायचा. आणि हिरव्या मिरचीचं प्रमाणसुद्धा तुम्हाला कितपत तिखट हवं आहे त्याच्यानुसार ठेवा. जास्त तिखट हवं असेल तर अजून थोडीशी मिरची यामध्ये तुम्ही ॲड करू शकता. कांदा जास्त पण लालसर होईपर्यंत नाही परतायचा. थोडासा कांदा परतत आला की यामध्ये आता हिची चिरून घेतलेली ढोबळी मिरची आहे, मिरची घालायची. ब्रेडपासून बनवलेल्या बऱ्याचशा वेगवेगळ्या प्रकारच्या रेसिपीज आपल्या चॅनलवरती तुम्हाला नक्की पाहायला भेटतील. आणि तुम्हाला एक विनंती आहे, थोडासा जरी व्हिडिओ तुम्हाला आवडला तर प्लीज लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. नवीन यूट्यूबरसाठी तुमचा एक एक सबस्क्राईबसुद्धा खूप महत्त्वाचा असतो. मिरचीसुद्धा थोडा वेळ चांगली परतून घ्यायची आहे आणि थोडीशी मिरची परतून झाली की कढईमध्येच असं एका साईडला पसरून घ्यायचे आणि थोडंसं मध्ये 1 चमचाभर तेल घालायचं. तेल चांगलं गरम झालं की त्यामध्ये 1 चमचाभर आलं लसूण पेस्ट घालायची. म्हणजे उकळामध्येच हे जरासं जाडसर असं ठेचून घेतलेलं आहे. आणि अगोदर जर तेलामध्ये घातलं असतं तर ते कांदा आणि मिरची भाजून होईपर्यंत करपलं असतं, त्यामुळे कांदा आणि मिरची भाजत आल्यानंतर आलं लसूण पेस्ट यामध्ये घालायची आणि थोडा वेळ हे अगदी याचा कच्चा स्मेल जाईपर्यंत परतून घेतलं. त्यानंतर चिरलेला टोमॅटो घालायचा आणि टोमॅटो मी सगळ्यात शेवटी घातलेला आहे, कारण टोमॅटो शिजायला किंवा परतायला जास्त वेळ नाही लागत, पटकन परतला जातो. आणि यामध्ये थोडेसे मसालेसुद्धा वापरणार आहे. अजून तुमच्या आवडीनुसार वेगवेगळ्या भाज्यांचा यामध्ये तुम्ही वापर करू शकता. चिरलेला गाजर किंवा कोबी वगैरे यामध्ये ॲड करू शकता. आता व्यवस्थित हे परतून झालेलं आहे. तर यामध्ये थोडासा अर्धा चमचा मी गरम मसाला घातला.
मसालासुद्धा थोडा वेळ परतून घ्यायचा आहे. त्यानंतर अर्धा चमचा पावभाजी मसाला वापरते, त्यामुळे खूप छान अशी टेस्ट येते. अर्धा चमचा यामध्ये धने जिरे पूड वापरते आणि तुम्हाला जर हवं असेल तर इथे थोडंसं तुम्ही लाल तिखट पण घालू शकता, पण मी हिरवी मिरची घातलेली आहे आणि हे लहान मुलांसाठी बनवते, त्यामुळे तिखटाचं प्रमाण मी अगदी कमी ठेवले. 2 छोटे बटाटे शिजवून घेतले होते आणि एकदम बारीक कुस्करून आता यामध्ये घातलेले आहेत. चांगलं हे मिक्स करून घ्यायचे. चांगलं मिक्स करून झाल्यानंतर यामध्ये चवीनुसार मीठ घालायचं आहे आणि पुन्हा एकदा छान असं हे मिक्स करून घ्यायचं आहे. व्यवस्थित सगळीकडे मीठ आणि हा जो मसाला आहे सगळं छान असं एकजीव झालं पाहिजे. त्यासाठी स्मॅशरने असं बारीक करून घेते. अगदी पटकन बारीक होतं कारण भाज्या पण चांगल्या एकदम परतून घेतल्यामुळे सॉफ्ट झालेत आणि बटाटा तर काही शिजवूनच घातला होता, त्यामुळे छान असं एकदम बारीक बघा ह्याचं मिश्रण तयार आहे. एक चमचाभर चाट मसाला घालायचा आहे. खूप छान अशी चटपटीत अशी चव लागते, त्यामुळे चाट मसाला नक्की घालायचा आहे. आणि सगळ्यात शेवटी आता चिरलेली कच्ची कोथिंबीर. गॅस मी बंद केला आहे आणि हे व्यवस्थित मिक्स करून झालं की चांगलं थंड करून घ्यायचं आहे. थंड झालेलं मिश्रण ब्रेडवरती व्यवस्थित असं पसरवायचं आहे. पूर्ण ब्रेडवरती सगळ्या साईडने व्यवस्थित पसरून घ्यायचं आहे आणि त्यावरती ब्रेडची स्लाइस ठेवायची. अशा पद्धतीने सगळ्या ब्रेडला मी असं मिश्रण लावून घेते. पॅन गरम करायला ठेवलेला आहे, थोडंसं तेल त्यावरती पसरवायचं आहे आणि हे ब्रेडचे स्लाइस अगदी व्यवस्थित हलकेसे भाजून घ्यायचे. वरच्या साईडने पण थोडंसं तेल लावायचं आहे. खालच्या साईडने भाजून झाल्यानंतर हळूवार पलटी करून दुसऱ्या बाजूने पण एकदम क्रिस्पी खरपूस कलर येईपर्यंत भाजून घ्यायचे. आणि लक्षात ठेवा, ब्रेड एकदम कुरकुरीत होईपर्यंत चांगले दोन्ही साईडने भाजून घ्यायचे आहेत, म्हणजे खाताना पण कुरकुरीत असे खूप टेस्टी लागतात. तर हे ब्रेड आता व्यवस्थित कट करून घ्यायचे आहेत. मधून असे त्रिकोणी आकारामध्ये कट करून घेते.
यामध्ये भरपूर भाज्यांचा उपयोग केलेला आहे, शिवाय थोडेफार मसालेसुद्धा घातले, त्यामुळे अगदी हे असे नुसते जरी खाल्ले तरीही खूप टेस्टी लागतात किंवा टोमॅटो सॉसबरोबर खावा तुमच्या आवडीनुसार. तर दिसायलाही किती सुंदर दिसत आहेत पहा आणि खायला तर त्याहीपेक्षा टेस्टी. कशी वाटली रेसिपी कमेंटद्वारे नक्की कळवा. चला तर मग मी लवकरच भेटते अशाच नवीन एका छानशा रेसिपीसोबत पुढच्या व्हिडिओमध्ये. रेसिपी संपूर्ण पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.